प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच एक ऊर्जा आहे. त्यांची जयंती आपण रोजच साजरी करावी अशी त्यांची महती त्यांनी निर्माण केली होती. त्यांनी अनेक किल्ले बांधले आणि जतन केले. आधुनिक पद्धतीने आरमार बांधले. समाजाने त्यांच्या कार्याची महती कायम स्मरणात ठेवावी असे प्रतिपादन महेंद्र हरपाळकर, अध्यक्ष जाती पडताळणी समिती यांनी यावेळी केलंय. जयश्री सोनकवडे, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यास उजाळा दिलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या संकल्पनेचा सारांश भारतीय राज्यघटनेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाविष्ट केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात महिला सुरक्षित होत्या. स्त्रियावरील सर्व अत्याचार संपवून टाकले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे लोकाभिमुख होते. सामाजिक न्याय आणि समता होती असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं आहे. प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी यावेळी केलंय. समाज कल्याण वसतिगृहातील विद्यार्थिनी यांनी अफजल खानाचा वध यावर अतिउत्तम अशी नाटिका सादर केली. विविध विद्यार्थी यांच्यासाठी घेतलेल्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्यांना प्रमाणपत्र देण्यात आले.